पार्किंगमध्ये वाहन लावण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एकाला बेदम मारहाण केल्याची घटना शहरातील बेलदार गल्ली या ठिकाणी पार्किंगमध्ये वीस मार्चला दुपारी घडली. शहरातील बेलदार गल्ली या ठिकाणी असलेल्या अनधिकृत पार्किंगबाबत नागरिकांनी नेहमीच तक्रारी केल्या आहेत. मात्र प्रशासनानं दुर्लक्ष केलं असल्यानं पार्किंग चालवणाऱ्याकडून मनमानी केली जात असून अशी तक्रार नागरिकांनी वेळोवेळी केली होती. बेलदार गल्ली या ठिकाणी दर्ग्याच्या जागेमध्ये सुरू असलेल्या अनधिकृत पार्किंगमध्ये शेख एजाज अहमद राहणारा बेलदार गल्ली अहिल्यानगर या ठिकाणी त्यांची चार चाकी पार्किंग लगतच बाहेरच्या बाजूला लावलेली असता पार्किंग चालवणारे शेख हबीब अब्दुल रज्जाक, शेख फिरोज अब्दुल रज्जाक दोघेही राहणार मुकुंदनगर यांनी एजाज शेख यांना पार्किंगच्या पैशांची मागणी केली. यावरून शेख एजाज यांनी आम्ही गाडी पार्किंगच्या बाहेर लावली असून पैसे देणार नाही असं म्हटल्यानं त्यांना शेख फिरोज आणि शेख हबीब यांनी शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी दांडक्यानं बेदम मारहाण केली. या घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी जखमीला उपचाराकरिता जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं.
मैं शेख फिरोज अब्दुल रज्जाक, हबीब शेख अब्दुल रज्जाक विना परवानगीचे पार्किंग करतात. आम्ही गाडी बाहेर लावताना ते मागून आले आणि पैसे मागत होते. मला डा लोखंडाचे राड रॉडानी मारहाण केली, पण माझे खिशातले पैसे तीस हजार रुपये हिसकून घेऊन गेले त्यांनी. ते पाच सहा जण होते. हे दोन जणांनी फरांवर येऊन मारले. अजून कोण होते मी पाहिलं नाही. अ, मला लई चक्रा आले, माझं रक्त लई गेलं, मला काही समजलं नाही अजून कोण कोण होते.
ही घटना कुठे घडली?
ही घटना बेलदार गल्ली मीरा मेडिकलच्या समोर.
तुमच्या हल्लेखोर कोण होते?
शेख फिरोज अ- अब्दुल रज्जाक, शेख हबीब अब्दुल रज्जाक.
हा वाद कशावरनं घडला?
या वाद गाडी पार्किंग लावताना झाला. विना परवानगी पार्किंग चालवतात आणि ते आम्ही बाहेर गाडी लावली, त्यांनी पैसे मागितले, पैसे नाही देत, त्यांनी त्यांनी मारहाण केली.
ओके, बस.